हॅलो, तर आज आपण बघणार आहोत सुकी भेळ रेसिपी आणि ही रेसिपी खूप सोपी आहे, बनवायला अजिबात वेळ लागत नाही जर का चटणी रेडी असेल तर. चला तर मग, मी आहे प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण पहिली चटणी बनवून घेणार आहोत. तर इथे मी एक मिक्सरचा भांडा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. इथे मी तीन मिरच्या घातल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि पुदिन्याची पानं घालणार आहे इथे पाच ते सहा. तर कोथिंबीर आणि पुदिना छान असा धुवून पुसून घ्यायचा आहे, म्हणजे चटणी जास्त काळ टिकते. त्यानंतर इथे मी दोन मोठे चमच चणे घेतले आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत पाव टीस्पून काळा मीठ, पाव टीस्पून नॉर्मल मीठ जे आपण रेग्युलर यूज करतो, त्याच्यानंतर पाव टीस्पून चाट मसाला, त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा, हाफ टीस्पून जिरा, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि अगदी पाव चमच हिंग घेतला आहे. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आणि हे बघा, आपलं छान असं वाटून झालं आहे, इथे खूप छान कलर आला आहे चटणीला. तर ही जी चटणी आहे ती तुम्ही फ्रीजमध्ये एक महिना आरामात स्टोअर करू शकता बंद डब्यामध्ये, आणि मग तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही भेलपुरी बनवू शकता अगदी कमी वेळातच. चला तर मग आता पुढची तयारी करूयात. तर इथे मी एका कढाईमध्ये एक टीस्पून तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये अगदी पाव चमच हल्दी पावडर घालायची आहे आणि ते व्यवस्थित असं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलमध्ये. आणि गॅस आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आता दोन वाट्या mumrmure. तर आपण जर का हे गरम केलं तर खूप छान असं कुरकुरीत आपली सुकी भेळ होते. आणि फक्त एक मिनिटभर आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आणि हल्दी पावडर जी आपण टाकली आहे ते ऑप्शनल आहे, तुम्ही वाटल्यास स्किपसुद्धा करू शकता, पण खूप छान कलर येतो मुरमुरेला. mumrmure चांगले भाजले ते आता आपण काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये आपण घालणार आहोत तेल. तर यामध्ये आपण डाळ आणि शेंगदाणे फ्राय करून घेणार आहोत. आणि आता आपण या तेलामध्ये घालणार आहोत हाफ टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव टीस्पून चाट मसाला. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घालणार आहोत आपण रोस्टेड चणा डाळ एक चमच आणि भाजलेले शेंगदाणे ते सुद्धा एक मोठा चमच घेणार आहोत. आणि हे ऑप्शनल आहे, तुम्ही वाटल्यास याऐवजी जी रोस्टेड चणा डाळ मिळते मसालावाली मार्केटमध्ये इझिली ते सुद्धा घेऊ शकता. तर हे आता चांगले आपले फ्राय करून झालेत. आता आपण भेळ बनवायला घेऊयात.
आणि इथे आपण एका बाउलमध्ये mumrmure काढून घेतले आहेत भाजलेले. त्यामध्ये घालणार आहोत जे आपण रोस्टेड चणा डाळ आणि पीनट बनवले ते दोन चमच. त्याच्यानंतर दोन चमच आपण जी हिरवी चटणी बनवून घेतली होती ती घालणार आहोत. त्याच्यानंतर इथे मी अर्धा कांदा घेतला आहे कापून, अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि एक बटाटा घेतला आहे उकडलेला अशा प्रकारे मॅश करून, आणि थोडीशी कोथिंबीर. त्याच्यानंतर हा बारीक शेव, त्याच्यावरती आपण घालून घेणार आहोत अर्ध्या लिंबाचा रस. आणि आता सगळं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण चटणी बनवताना मीठ आणि चाट मसाला वगैरे सगळं ॲड केलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये पुन्हा टाकायची गरज नाही. तर हे बघा, आपली भेळ व्यवस्थित अशी मिक्स झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण या पाणीपुरीच्या पुऱ्या अशा प्रकारे क्रश करून टाकणार आहोत. तुम्ही वाटल्यास इथे शेवपुरीची पुरीसुद्धा घालू शकता. तर इथे मी तीन पाणीपुरीच्या पुरी घेतल्या आहेत. त्यानंतर अगदी एक चमच इथे चटपटीत चणा घालणार आहोत आणि एक चमच लसूण चिवडा घालणार आहोत. आणि हे दोन्ही ऑप्शनल आहेत, तुम्ही वाटल्यास स्किपसुद्धा करू शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व करायला घेऊयात. तर कशी वाटली आजची ही सुकी भेळपुरी रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.